वंदे मातरम गीताचा शतकोत्तरी सुवर्ण महोत्सव आज गडहिंग्लज शहरासह तालुका परिसरात उत्साहात साजरा करण्यात आला. तालुक्यातील प्रत्येक शाळा, महाविद्यालयात सकाळी वंदे मातरमचं सामूहिक गायन करण्यात आलं. गडहिंग्लज इथल्या शिवराज महाविद्यालयाच्या मैदानावर मध्यवर्ती समितीमार्फत विशेष सोहळा झाला. शहर परिसरातील सर्व शाळांचे हजारो विद्यार्थी यामध्ये सहभागी झाले होते. 9:30 वाजता या विद्यार्थ्यांचा वंदे मातरमचा स्वर आकाशात दुमदुमला. वंदे मातरम हे केवळ दोन शब्द नाहीत, तर प्रत्येक भारतीयाच्या अंतःकरणात देशभक्तीची ज्योत पेटवणारे अमर मंत्र आहेत. या गीताला यंदा 150 वर्ष पूर्ण होत असून या निमित्तानं संपूर्ण महाराष्ट्रात राष्ट्रप्रेमाचा जागर निर्माण करण्याचा उपक्रम गडहिंग्लजमध्ये संपन्न झाला. शिवराज विद्या संकुलाचे सचिव डॉक्टर अनिल कुराडे यांनी कार्यक्रमाचा हेतू स्पष्ट केला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी ITIच्या विद्यार्थिनींनी वंदे मातरम ही देशभक्तीपर लघुनाटिका सादर केली. राष्ट्रीय एकता आणि अखंडता कायम राहावी असा संदेश देत मुलींनी केलेल्या सुरेख अभिनयाला उपस्थितांनी टाळ्यांच्या गजरात दाद दिली. यानंतर जागृती हायस्कूलच्या विद्यार्थिनींनी वंदे मातरमचं सामूहिक गायन केलं. मैदानावरील हजारो विद्यार्थ्यांनी त्याला साथ दिली. त्यामुळे वंदे मातरमचा स्वर परिसरात दुमदुमला. देशाचं आणि पर्यावरणाचं रक्षण करणं ही सर्वांची जबाबदारी असल्याचं यावेळी ॲडव्होकेट माया पाटील यांनी सांगितलं. यावेळी तहसीलदार ऋषिकेत शेळके, प्राध्यापक किसन कुराडे, डॉक्टर सुशांत पाटील यांची मनोगत झाली. गटविकास अधिकारी संतोष नागटिळक, प्राचार्य SR Kadam, Bhagwangiri Maharaj, Kisan Maharaj, Kaveri Chougule, Deepak Kupannavar, Avadhoot Edurkar, Beena Kurade, Sadanand Wali, प्राचार्य स्वानंद देवधर, शिवलिंग खंदारे, अजय पाटील यांच्यासह विद्यार्थी, पालक आणि शिक्षक उपस्थित होते. समन्वयक RS Zurale आणि सहकाऱ्यांनी नियोजन केलं.